रामकृष्ण हरी मंडळी.
आज आमचं सकाळी सकाळी घरापुढे झाडं लावण्याचं काम चालू होतं. आम्ही झाडं ऑर्डर केले होते, पण ते लावायला टाईमच भेटत नव्हता. पप्पांनी मनावर घेतलं आणि ते काम चालू केलं. बोलो बोलो, त्याला बोलो. चुपे चू. नको, तसं नाही चढायचं, उतर खाली कुतू.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा आमचा दादू दिवसभर पोरं खूप छान सांभाळतो. दादू, तुला आता प्रॅक्टिस झाली असेल ना पोरं सांभाळायची?
Spicy meat.
ना?
<laughs> Yeah, boy.
तुला आवडतं का कान्हामध्ये त्रिशामध्ये खेळायला? आवडतं? कानू, नाव नको घेऊ दादूचं. कानू. नाही ग मम्मी. काय हो मम्मी, हा मजाक केला होता मी शिऱ्याचा, तुम्ही खरं बनवून दिला. पा गाईज, माझी सासूबाई. मम्मीने आज स्वयंपाक केलाय, वरण भात, बोराण्याच्या शेंगा, कोबी आणि एवढं पंचपक्वान होते. मम्मीला म्हटलं शिरा असता अजून मजा आली असती. मम्मीने खरंच शिरा बनवून दिला. काय मम्मी, तुम्ही कशाला दमल्या? पप्पा, मम्मीने शिरा केला.
नाही ना, तेच मी काय सांगू राहिलो. सुनाने तोंडातून शब्द काढायचा आणि सासू लगेच तयार करते म्हणजे काय?
या गाईज जेवायला. गाईज, मी मागच्या क्लिपमध्ये तुम्हाला झाडं लावायचं काम चालू झालं होतं ते दाखवलं. आता पूर्ण झालं आहे झाडं लावायचे कामं. इकडे सगळे फ्लॉवर्सचे लावलेले आहेत, जास्वंद, मोगरा, गुलाब, हे पांढरी रुईचं झाड आहे. इकडे नागवेलची वेल, गोकर्णची वेल आणि इकडे सगळे शोचे फुलांचे झाड आहेत. त्याबरोबर शेवंती पण आहे आणि कापडी गुलाब वगैरे भरपूर झाडं लावलेत. बंगल्याच्या जवळ फुलझाड लावलेत आणि पुढच्या साईडला मोठे झाड लावले आहेत. इकडे मनी प्लांट, स्नेक प्लांट आणि हे शोचे झाड लावलेत आम्ही. काही झाड डायरेक्ट खूपच म्हणजे हाईटवाले विकत घेतलेले आहेत. ऑर्डर दिली होती, घरपोच ऑर्डर आली आहे. हे सर्व शोचे झाड आहेत.
यापैकी काही आधी लावलेले होते, काही नवीन लावलेले परत लावले आणि त्यांना असं व्यवस्थित आळे करून घेतले आणि पाण्याची पण सोय करून घेतली. या साईडला लिंबूचं, आवळ्याचं, सोनचाफ्याचं, परत गवती चहा भरपूर असे आणि तारच्या मागे पेरूचं, ॲपल बोरचे असे भरपूर झाडं लावले गेले. आता पूर्ण प्लांटेशनचं काम झालं आहे. इकडे कढीपत्ता आहे. सायंकाळी थोडा त्रिशूचा अभ्यास घेतला.
या वनच्या समोर राहतो. कर परत वनपासून स्टार्ट कर. तुला करायचा रे होमवर्क? शिकू का तुला पण? करायचा का अभ्यास? करतो? तुझी पाटी घेऊन ये जा. करायचं आहे का? चल जल्दी तू.
आज मी बनवली आहे डाळबाटी. गाईज या जेवायला. आजसाठी एवढंच. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.